नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, ज्या हनुमान चालिसाचं आपण पठण करतो ती हनुमान चालीसा तुरुंगाच्या आतमध्ये बसून लिहिली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. भगवान हनुमान हे प्रभू श्री रामचंद्रांचे परमभक्त आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, हनुमानाचे आणि श्रीरामांचे अजून एक खूप मोठे भक्त होते. त्यांचं नाव होतं तुलसीदास. संत तुलसीदास यांचा जन्म पंधराशे अकरामध्ये झाला. ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला त्यावेळेस मुघल साम्राज्याचे शासन चालू होतं. असं म्हणतात की रामायण लिहिणारे महर्षी वाल्मिकी यांचा पुनर्जन्म संत तुलसीदास यांच्या रूपात झाला आहे. ज्यावेळेस संत तुलसीदास यांनी रामचरितमानस लिहिलं होतं त्यावेळेस ते भारतात खूप जास्त प्रसिद्ध झाले होते. प्रत्येकजण त्यांचे रामचरितमानस ऐकण्यासाठी दूरवरून येत होते. रामचरितमानस पाठ करून व रामनामाची भक्ती करून लोकांचे संकट व आजार नष्ट होत होते. म्हणून प्रत्येक गावगावात ही वार्ता पसरली की संत तुलसीदास हे देवाप्रमाणे चमत्कार करतात व प्रत्येकाचे आजार व संकट नष्ट करतात. त्यावेळेस अकबर हा मुघल साम्राज्याची गादी सांभाळत होता आणि ही गोष्ट जेव्हा अकबराच्या कानावर पडली तेव्हा अकबराने त्याच्या दोन सैनिकाबरोबर संत तुलसीदास यांच्या जवळ एक निरोप पाठवला. त्यांचं म्हणणं असं होते की आजपासून तुम्ही बादशहाच्या आदेशाचं पालन करा व मंत्रिपद सांभाळा. तेव्हा तुलसीदास म्हणाले की माझ्यासाठी फक्त एकच राजा आहे, ते म्हणजे माझे प्रभू श्री रामचंद्र. तेव्हा अकबरला राग आला व त्यांनी तुलसीदास यांना तुरुंगात बंद केले व म्हणाला, तुझी रक्षा तो श्रीराम व हनुमान करतो ना, बघू आता तुझी रक्षा ते इथे कसे करतात का. तेव्हा तुलसीदास यांनी श्रीरामांचे नामस्मरण करून व हनुमानांचे गुणगान गाऊन अगदी मनापासून हनुमान चालीसा लिहायला सुरुवात केली. ते एका दिवसात एक चौपाई लिहित होते. असे त्यांनी चाळीस दिवसात चाळीस चौपाई लिहून हनुमान चालीसा पूर्ण केली. ज्या दिवशी त्यांनी चौ चाळीसावी चौपाई लिहून हनुमान चालीसा पूर्ण केली त्या दिवशी एक घटना घडली. जवळपास हजारोंच्या संख्येमध्ये माकड जमा झाले व त्यांनी अकबरच्या राजमहालावर हमला केला. त्या माकडाने राजमहलचा पूर्णपणे सत्यानाश करून टाकला. मुघलांनी त्या माकडांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण माकड काय ऐकत नव्हते. तेव्हा ते अकबरला म्हणाले, हे सगळं त्या तुलसीदासामुळे होत आहे. आपल्याला त्या तुलसीदासाला तुरुंगातून बाहेर काढावंच लागेल. जर आपण त्या तुलसीदासला तुरुंगातून बाहेर नाही काढलं तर हे सगळं असंच घडत राहील आणि त्यामुळे आपल्याला त्याला सोडावंच लागेल. तेव्हा अकबरला नाईलाजाने संत तुलसीदास यांना सोडावेच लागले असं म्हणतात.
तर बघा, हनुमान चालिसाचं पाठ केल्यामुळे भगवान हनुमान स्वतः तुलसीदास यांचं रक्षण करण्यासाठी तेथे आले होते. तेव्हा जेव्हा तुलसीदासांनी पहिल्यांदा वाचन केलं, असं म्हणतात की तुलसीदासांनी जेव्हा हे पहिल्यांदाच वाचले तेव्हा हनुमानजींनी ते स्वतः ऐकले होते. हनुमान चालीसा प्रथम स्वतः भगवान हनुमान यांनी ऐकली. प्रसिद्ध आख्यायिकेनुसार तुलसीदासांनी रामचरितमानस बोलणे संपवले तोपर्यंत सर्व लोक निघून गेले होते, पण एक म्हातारा बसून राहिला होता आणि तो माणूस दुसरा कोणी नसून स्वतः हनुमान होते. हनुमान चालिसाची खास वैशिष्ट्ये. हनुमान चालिसाची सुरुवात ही दोन दोन जोडांनी होते, ज्याला पहिला शब्द श्री गुरु आहे, ज्यामध्ये श्रीचा संदर्भ सीतामाता आहे, जिला हनुमानजींनी आपले गुरु मानले होते. हनुमान चालिसाच्या पहिल्या दहा चौप्या त्यांच्या शक्ती आणि ज्ञानांचं वर्णन करतात. अकरा ते वीस पर्यंतच्या चौपईमध्ये त्यांच्या भगवान रामाबद्दल सांगितलेलं आहे, ज्यामध्ये अकरा ते पंधरामधील चौपई भगवान रामांचा भाऊ लक्ष्मण यांच्यावर देखील आधारित आहे आणि शेवटच्या चौपईमध्ये तुलसीदासांनी हनुमानजींच्या कृपेबद्दल सांगितलेलं आहे. ही हनुमान चालीसा इंग्रजी वगळता भारतातील सर्व भाषांमध्ये त्यांचं भाषांतर झालेलं आहे. तुम्हाला या चमत्काराबद्दल ऐकून कसं वाटलं? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.